या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. मंगळवेढ्यावरून पंढरपूर, कोल्हापूरसह अन्य शहरांना जोडण्यासाठी भैया चौकातील रेल्वेमार्ग उड्डाणपूल बांधण्यात आला होता. हा पूल शहराच्या विकासाचा साक्षीदार आहे. त्या पुलास शंभर वर्ष पूर्ण झाले असून हा पूल वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनल्याने प्रशासनाकडून हा पूल जमीनदोस्त केला जाणार आहे. पुलाच्या पाडकामाला प्रशासकीय उच्च स्तरावरून मंजुरीची प्रक्रिया पार पडली असून पाडण्यासाठी मंजुरी मिळताच आधुनिक हायड्रोलिक ब्रेकरसह कॉन्क्रीट क्रशर व कटिंग मशीनच्या मदतीने हा पूल कमी वेळात पाडला जाणार आहे. शहर व दमाणीनगरसह मरियाई चौकाला या ब्रिटिशकालीन पुलाने जोडले गेले होते. आजच्या या घडीला या पुलाला एकशे तीन वर्ष उलटली आहेत. शंभरी पार होईपर्यंत हा पूल वाहतुकीसाठी खुला होता. शंभर पार होताच प्रशासनाने जड वाहतुकीला तो बंद केला. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण व रेल्वे प्रशासनाकडून याच्या पाडकामासाठी तांत्रिक व प्रशासकीय प्रक्रियेची बाबी पूर्ण केल्या आहेत. आता लवकरच हा पूल पाडण्यात येणार आहे.